नमस्कार. आजच्या आपल्या डीप डाईव्हमध्ये आपण सुझलॉन एनर्जीच्या शेअरचं जरा सविस्तर विश्लेषण करणार आहोत.
हो, आपल्याकडे अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसचा डेटा आहे, बरोबर? मार्केट डेटा, त्यांचे फायनान्शियल रिपोर्ट्स, काही एक्सपर्ट्स ओपिनियन्स पण आहेत.
अगदी. आणि उद्योगाची एकूण स्थिती काय आहे हे पण बघू. उद्देश हाच की या सगळ्या माहितीतून सुझलॉनची सध्याची नक्की परिस्थिती काय आहे आणि मग पुढे संधी काय, धोके काय, हे सगळं समजून घ्यायचंय.
हं. आणि सुरुवातच एका इंटरेस्टिंग पॉइंटने करूया. अठ्ठावीस ऑक्टोबरला, म्हणजे त्या दिवशी, असं वाटलं की शेअर वाढलाय.
हो.
पण खरं तर दिवसभर खूप चढउतार होते आणि शेवटी तो थोडा खालीच बंद झाला, म्हणजे त्रेपन्न रुपयांनी सत्तर पैसेवर. दिवसभरात छप्पनच्या वर पण गेलेला.
अच्छा. आणि गंमत म्हणजे कंपनीने स्वतः एक्सचेंजला काय सांगितलं की या व्हॉलिटिलिटीचं, म्हणजे या चढ उताराचं काही ठोस कारण त्यांनाही माहीत नाहीये.
बरोबर. हे म्हणजे मार्केट सेंटिमेंट कसं काम करतं याचं उदाहरण आहे. पण ठीक आहे, रोजच्या किमती बाजूला ठेवू. कंपनीच्या मूळ आर्थिक स्थितीबद्दल बोलूया का?
हो, नक्कीच. कारण कंपनीने जे कमबॅक केलंय आर्थिक संकटातून ते खरंच खूप मोठं आहे.
अगदी. दोन हजार सव्वीसच्या पहिल्या तिमाहीचे, म्हणजे Q one F Y twenty सिक्सचे आकडे पाहिले तर खूपच चांगले आहेत.
किती वाढलाय महसूल?
महसूल पंचावन्न टक्क्यांनी वाढलाय, तीन हजार एकशे सतरा कोटी रुपये, आणि निव्वळ नफा पण तीनशे चोवीस कोटी रुपये आहे.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जी कर्जाची चिंता होती त्याचं काय?
ती आता जवळपास मिटली आहे. कंपनी आता नेट कॅश पॉझिटिव्ह आहे. म्हणजे त्यांच्याकडे तीस जून दोन हजार पंचवीसला तब्बल एक हजार सहाशे वीस कोटींची निव्वळ रोख रक्कम होती.
अरे वा, म्हणजे आर्थिक स्थिरता आता बऱ्यापैकी आली म्हणायची.
हो, आणि त्यांचे जे एफिशियन्सी रेशो आहेत, R O E, R O C, ते पण खूप सुधारलेत. म्हणजे रिटर्न ऑन इक्विटी तेहतीस पॉईंट नऊ टक्के आणि रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉईड बत्तीस पॉईंट पाच टक्के. हे आकडे प्रभावी आहेत.
हं, पण मग चिंता करण्यासारखं काही आहे का? म्हणजे व्हॅल्युएशनबद्दल काय वाटतं? पी रेशो चौवेचाळीसच्या आसपास आहे.
बरोबर, हा मुद्दा आहे. चौवेचाळीसचा पी थोडा जास्त वाटू शकतो, पण बाजार याला टर्नअराउंड प्रीमियम म्हणून बघतोय असं दिसतंय. म्हणजे भविष्यातल्या मोठ्या वाढीची अपेक्षा यात आहे.
ओके, पण यात धोका पण आहे ना? म्हणजे जर अपेक्षा पूर्ण नाही झाल्या तर?
अगदी, हाच तर धोका आहे. आणि दुसरी एक गोष्ट, प्रवर्तकांची हिस्सेदारी. ती फक्त अकरा पॉईंट सात टक्केच आहे.
अं, ती जरा कमीच आहे.
हो, आणि सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या तिमाहीत एफ I S आणि म्युच्युअल फंडांनी पण त्यांची होल्डिंग थोडी कमी केली आहे. हे पण थोडं विचार करायला लावणार आहे.
बरं, आता व्यवसायाकडे वळूया. त्यांची ऑर्डर बुक कशी आहे? मी ऐकलंय की ती खूप स्ट्रॉंग आहे.
हो, खूपच भक्कम आहे. पाच पॉईंट सात गिगावॅटची ऑर्डर बुक आहे त्यांच्याकडे. यातून पुढच्या दोन वर्षात अंदाजे काय म्हणतात त्याला, एकोणीस हजार आठशे कोटींचा महसूल येऊ शकतो.
मोठी रक्कम आहे ही. आणि या ऑर्डर्स कुठून आहेत जास्त करून?
यातल्या जवळपास पंच्याहत्तर टक्के ऑर्डर्स सी अँड I म्हणजे कमर्शियल इंडस्ट्रीयल ग्राहक आणि पी एस यूकडून आहेत. हे तुलनेने स्थिर ग्राहक मानले जातात.
आणि त्यांच्या नवीन टर्बाईनला मागणी आहे का? S one forty four model?
हो, प्रचंड. पाच जी डब्ल्यू पेक्षा जास्त ऑर्डर्स तर याच मॉडेलसाठी आहेत. त्यामुळे व्यवस्थापनाने एफ वाय ट्वेंटी सिक्ससाठी साठ टक्के वार्षिक वाढीचं टार्गेट ठेवलंय.
साठ टक्के? हे खूपच अँबिशियस नाही वाटत? एवढ्या ऑर्डर्स वेळेत पूर्ण करणं हे अ- एक आव्हान असेल ना?
बरोबर. हाच कळीचा मुद्दा आहे, एक्झिक्युशन रिस्क म्हणजे अंमलबजावणीचा धोका. जमीन मिळवणं, परवानग्या.
हो, त्यात वेळ जातो.
म्हणूनच आता मॅनेजमेंट म्हणते की आम्ही अशाच प्रोजेक्ट्सना प्राधान्य देतोय जिथे जमीन आणि बाकी परवानग्या बऱ्यापैकी तयार आहेत. पण तरीही हे एक मोठं आव्हान आहेच.
आता जरा इंडस्ट्री लेव्हलवर बघू. भारताचं जे टार्गेट आहे दोन हजार तीस पर्यंत पाचशे जी डब्ल्यू रिन्युएबल एनर्जीचं,
हो, ते सुझलॉनसाठी मोठी संधी आहे.
आणि सरकारी धोरणं, ती कितपत अनुकूल आहेत, ए एल एम एम सारखी?
हम्म ए एल एम एम म्हणजे Approved List of Models and Manufacturers. त्याचा फायदा नक्कीच होतोय सुझलॉनसारख्या स्थानिक कंपन्यांना, कारण मग स्वस्त चायनीज टर्बाईनची स्पर्धा थोडी कमी होते.
पण यात काही विरोधाभास पण आहे का?
आहे ना. सरकार आता फक्त नवीन कपॅसिटी वाढवण्यावर नाही, तर जी ऊर्जा निर्माण होते ती ग्रीडमध्ये व्यवस्थित शोषली जाण्यावर, म्हणजे कपॅसिटी ॲब्झॉर्प्शनवर पण लक्ष देते.
हे तर चांगलं आहे.
तत्वतः चांगलं आहे, पण सध्या आपल्याकडे त्यासाठी लागणारं ट्रान्समिशन इन्फ्रास्ट्रक्चर, म्हणजे वीज वाहून नेणाऱ्या लाईन्स, ते अपुरं आहे. त्यामुळे हेच धोरण सध्या कंपन्यांसाठी आव्हान बनतंय.
अच्छा, म्हणजे पॉलिसी चांगली असूनही इन्फ्रास्ट्रक्चर बॉटलनेक आहे.
अगदी.
आणि मग एक्सपर्ट्स काय म्हणतायत, म्हणजे मार्केट अनालिस्ट्स?
बहुतेक अनालिस्ट अजूनही पॉझिटिव्ह आहेत. त्यांनी सरासरी टार्गेट प्राइस चौऱ्याहत्तर रुपये ऐंशी पैसे ठेवली आहे, जी सध्याच्या प्राइसपेक्षा जवळपास अडतीस टक्के जास्त आहे. अनेक मोठ्या ब्रोकरेज हाऊसेसनी बाय रेटिंग दिलंय.
पण अ, सगळेच इतके बुलिश आहेत का? काही सावधगिरीचे सल्ले?
आहेत. उदाहरणार्थ जी एम फायनान्शियल. त्यांनी एक्झिक्युशनमधल्या याच अडचणींमुळे टार्गेट प्राइस अठ्ठ्याहत्तर रुपयावरून सहासष्ट रुपये केली आहे. रेटिंग बाय ठेवलंय, पण टार्गेट कमी केलंय.
आणि टेक्निकली शेअर कसा दिसतोय? चार्ट्स काय सांगतात?
टेक्निकली शॉर्ट टर्मसाठी शेअर थोडा बेरिश दिसतोय, म्हणजे किंचित कमजोर. एकावन्न बावन्न रुपयांच्या आसपास महत्वाचा सपोर्ट आहे आणि वर छप्पन्न अठ्ठावन्न रुपयांच्या आसपास रेझिस्टन्स आहे.
म्हणजे फंडामेंटल्स आणि टेक्निकल्समध्ये थोडी तफावत दिसतीये सध्या.
हो, बरोबर.
ठीक आहे. तर मग आपण जर सगळं एकत्र केलं तर मुख्य धोके काय काय सांगता येतील?
पहिला आणि सर्वात मोठा धोका म्हणजे हाच अंमलबजावणीचा, म्हणजे प्रकल्प वेळेत पूर्ण न होणं. जमीन अधिग्रहण, ट्रान्समिशन कनेक्टिव्हिटी हे सिस्टमिक प्रॉब्लेम्स आहेत, फक्त सुझलॉनचे नाहीत.
दुसरा धोका म्हणजे व्हॅल्युएशन, जे आपण बोललो, पीई जास्त आहे. अपेक्षा पूर्ण झाल्या नाहीत तर शेअरची किंमत खूप खाली येऊ शकते.
आणि तिसरा?
तिसरा म्हणजे प्रवर्तकांची कमी हिस्सेदारी. त्याने कॉर्पोरेट गव्हर्नन्सबद्दल थोडे प्रश्न उभे राहू शकतात.
स्पष्ट आहे. तर एकंदरीत सुझलॉनची गोष्ट ही हाय ग्रोथ हाय रिस्क अशी आहे. म्हणजे वाढीची मोठी शक्यता आहे, पण धोकेही मोठे आहेत.
बरोबर. कंपनीने आर्थिक संकटातून पुनरागमन चांगलं केलंय, ऑर्डर बुक मजबूत आहे, सरकारी पाठिंबा आहे, पण सगळं यश आता एक्झिक्युशनवर अवलंबून आहे.
आणि जाता जाता एक विचार, हा जो एक्झिक्युशनचा प्रॉब्लेम सुझलॉन समोर आहे, तो फक्त एका कंपनीचा प्रॉब्लेम आहे की भारताचं जे मोठं रिन्युएबल एनर्जीचं स्वप्न आहे त्याच्या मार्गातल्या मोठ्या सिस्टमिक अडचणींचं ते एक प्रतिबिंब आहे?
हम्म, हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे नक्कीच.